श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या परिश्रमांना पाहिल्या जात आहे, तुझ्या कष्टांना दुर्लक्षित केल्या जात नाही, तर तुझ्याकडे माझे पूर्ण लक्ष आहे. बाळा, जे काही मिळणार आहे ते मिळणारच. तुझं काहीही केलेलं व्यर्थ जाणार नाही. तू जे काही परिश्रम करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची संधी आणि हमी घेऊन आलेला हा दैवी संदेश आहे. ज्या क्षणाला तू याला उघडून ऐकशील तेव्हा तुझ्यासाठी मोठा चमत्कार घडणार आहे. बाळा, मला माहीत आहे की तुम्ही ते काही मागत आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुम्ही केलेले परिश्रम कुठेही खोटे झालेले नाहीत किंवा तुम्ही जे काही मागत आहात त्यातही देव तुम्हाला मागे ठेवणार नाही. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या भाग्यात चमत्कारी आशीर्वाद घेऊन आलेला संदेश आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे संपूर्ण ऐकाल तेव्हा तुमच्या मनस्थितीत ते परिवर्तन घडेल जे शुभ आहे आणि तुमच्यासाठी मी द्वार उघडेल, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही मागील काळात सहन केले आहे, ज्यात तुम्हाला काही तुमच्याच लोकांनी त्रास दिला आहे, तर काही शत्रूंनी तुमच्यासाठी असे विरोध निर्माण केले आहे की तुम्ही पुढे जाऊ नये, तुम्ही यशाकडे वळू नये. पण देव तुझ्या परिश्रमांना यशस्वी करण्यासाठी तुझ्या पुढे आला आहे. आजचा हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुम्ही आता ते ऐकत आहात ज्यामुळे तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. 30 तारखे अगोदर जो कोणी हा संदेश प्राप्त करेल त्याच्यासाठी एक मोठी संधी निर्माण केल्या जात आहे. जर तुम्ही त्या गोष्टींचे स्वीकार करत असाल तर तुमच्यासाठी सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टींना आज दुर्लक्ष केले आहे पण उद्या त्या गोष्टी तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद घेऊन येणार आहेत. तेव्हा तयार व्हा आणि ते स्वीकार करा, कारण देव तुमची ओंजळ सुखाने आनंदाने भरून देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. उशीर झालेला नाही, कारण तू यापर्यंत पोहोचला आहेस. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला माझ्याकडून मदत हवी आहे ना? मग शांत राहा आणि ते जे काही करत आहात त्यात यश शोधत आहात. होय, यश मिळेल, तेही तुम्हालाच, कारण तुमचे नाव त्या ठिकाणी कोरल्या जात आहे जिथे तुम्ही संधीची वाट पाहत आहात, आनंदाची वाट पाहत आहात. आता तुमचे नाव अशा ठिकाणी घेतल्या जाईल जिथे तुम्हाला मान सन्मान अधिक मिळणार आहे.
कोण तुमचा विरोध करतं त्याकडे दुर्लक्ष करा आणि पुढे जाण्यासाठी तयार व्हा, कारण मी तुम्हाला मदत देणार आहे. ज्या ठिकाणी देवाची मदत होते त्या ठिकाणी तुम्ही अंधारातून बाहेर पडता, तुमच्यासाठी सकारात्मकता येऊ लागते आणि तुमच्यासाठी आनंदही आनंद येऊ लागतो.
देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील, दुःखहरण होईल आणि सुखाचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येऊ लागतील. ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. जीवन तुम्हाला खूप काही देतं आणि देवही तुम्हाला खूप काही देऊ इच्छितो. ते येणारे तुम्ही स्वीकार करा.
देव म्हणतात, येणाऱ्या परिवर्तनासाठी, बदलासाठी आयुष्यात तयार व्हा. लक्षात ठेवा की काहीतरी अडचणीतून मार्ग निघणार आहे. तुमच्यासाठी अडचणी जास्त नाहीत, तर तुमच्या विचारांमध्ये अडचणी आहेत. विचारातून अडचणी दूर करण्यासाठी नकारात्मकता दूर केली पाहिजे. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवता तर प्रत्येक क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. यशाने भरण्यासाठी तयार व्हा. अगदी यश तुमच्याजवळ येत आहे, कारण मी तुमच्या सोबत आहे. सोबत देवाचे आशीर्वाद असल्यावर तुमच्या मार्गात कितीही अडचणी असल्या तरी या संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद देत आहे.
देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तू मला संकटात हाक मारतोस किंवा मला मदतीसाठी बोलावतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येतो आणि तुला ते सहाय्य देतो, ते सर्व काही अनुभूती देतो ज्यासाठी तू मला हाक मारली आहेस. बाळा, संकटे दूर होतील, आनंद मिळेल आणि तू अधिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकशील. मला माहीत आहे, कधीकधी तुमच्यासाठी काही गोष्टी
दिवसामागून दिवस जात आहेत, तुम्ही पुढे जात आहात आणि तुमच्या त्या सर्व काही गोष्टींमध्ये परिवर्तन होत आहे, ते शुभ होत आहे. परिणामांसाठी तयार व्हा. तुम्ही झोपल्यानंतर जेव्हा सकाळी उठता तेव्हा तुम्ही अगदी ताजेतवाने होता, कारण या संपूर्ण ब्रह्मांडातली शक्ती तुम्हाला मिळालेली असते. त्या रात्रीतून तुम्हाला ती ऊर्जा मिळालेली असते. त्यामुळे तुम्ही उठल्यावर सकाळी ताजेतवाने वाटू लागते, आनंद वाटू लागतो, पुन्हा शक्ती वाटू लागते. पुढील कार्य करण्यासाठी तुम्ही मनापासून तयार होता, कारण ही सर्व काही देवाची योजना आहे. देव तुम्हाला कधीही रिकाम्या हाताने ठेवत नाही, तर तुमच्यासाठी मोठमोठे चमत्कार घडवतात. तुम्ही ज्या गोष्टींची कधी अपेक्षा देखील केलेली नसते ते सुद्धा तुमच्या मार्गात येऊ लागते. तुम्ही जर देवावर संपूर्ण विश्वास ठेवला आहे तर तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने देव तुम्हाला नक्कीच मदतीचा हात देतील. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच होय माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न आहे म्हणून हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदाला वाढवणारा हा दैवी ऊर्जा असलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात खूप काही शुभ परिवर्तन घडून येणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? विनाकारण काही घडत नाही.
प्रत्येक गोष्टी घडण्यामागे एक विशेष कारण आहे, कारण देव तुमच्यासोबत अन्याय होऊ देत नाही. जर मागील काळात काही ठिकाणी तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्यावर अन्याय करण्यात आला आहे, अन्याय झाला आहे आणि तो तुम्हाला सहन करावा लागला आहे, तर देव आता तुमच्यासाठी न्याय करणार आहेत. त्यासाठी तुम्ही आता तयार केल्या जात आहात. त्यांना उत्तरे देणारा ठरणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. दैवी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या समस्येचा अंत होणार आहे. अगदी पुढील काही क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात.
माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आनंद देणारा असेल. तुम्ही ज्या क्षणाला याला उघडून ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी देवाचे काहीतरी आशीर्वाद येतील आणि तुम्ही चमत्कार पाहाल, तो अनुभवाल. जर तुम्ही ते अनुभवण्यासाठी सज्ज असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाचे आशीर्वाद तेव्हाच येऊ लागतात जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा करू लागता. पूर्ण करतो. तुम्ही जेव्हा देवाची साथ मागता, देवाला तुमचे हवे असलेले कार्य पूर्ण करण्यास मदत मागता, तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्कार पाठवतो. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा.
तुम्ही दैवी ऊर्जेने, दैवी शक्तीने परिपूर्ण केल्या जात आहात. दैवी ऊर्जा सतत तुम्हाला मदतीचा हात देत आहे. मदत स्वीकारण्यास मी तयार आहे असे टाईप करा. देव तुम्हाला उंचावण्यासाठी, तुमचे जीवन अधिक आनंदी करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन, तुम्हाला वरदान आणि तुम्हाला चमत्कार देत आहेत. ते स्वीकार करण्यास अगर तुम्ही तयार असाल तर ते चमत्कार तुमच्या मार्गात येऊ लागतील. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र हा स्वामी संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर देव तुमचे भविष्य उज्ज्वल करतो. तुमच्या भविष्यात त्या सर्व काही सुखद घटनांनी तुम्हाला आनंदित करतो आणि तुमची ऊर्जा वाढवतो. जर तुम्ही ऊर्जावान राहू इच्छिता, प्रसन्न राहू इच्छिता तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला कठीण वाटते तेव्हा देव तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणतो. देवावर संपूर्ण विश्वास आहे. मी सामर्थ्यशाली बनू इच्छितो असे टाईप करा. देव वेगवेगळ्या तऱ्हेने तुमच्यापर्यंत आनंद पाठवत आहे. तो आनंद स्वीकार करा. कधीकधी कुटुंबातील आनंद, कधी कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा राग किंवा एखाद्या व्यक्तीने बोललेले काहीतरी महत्त्वाचे बोल हे तुमच्यासाठी असतात आणि ते पूर्ण मनाने स्वीकार केल्यास त्यातीलही आनंद तुम्हाला प्राप्त होतो. कारण तुमचे नाते हे तुम्हाला उंचावण्यासाठी, तुम्हाला स्थिरता देण्यासाठी, तुम्हाला आनंदित करण्यासाठी, तुम्हाला प्रेरणादायी आशीर्वादाने भरण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात आणि तुम्ही तुमचे जीवन आनंदी करावे, आनंदी राहावे यासाठी तुमचे नाते प्रेमाने भरलेले असते आणि ते तुमच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करते. बाळा, आजचा हा दिव्य पवित्र संदेश जो स्वामी आई तुझ्यापर्यंत देत आहे त्याला संपूर्ण ऐकून घे. तुझे इच्छित तुझ्या मार्गात आहे. पुढे पाऊल टाक. विश्वासाने जो कोणी पाऊल टाकेल त्याला कधीही हार मानावी लागणार नाही, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या गोष्टींचा शोध घेत आहेस, मग ती आर्थिक संपन्नता असो, तुझी बाजू मजबूत करणे असो आणि तुला चांगले आरोग्य मिळणे असो, यासाठी तुझा प्रयत्न यशस्वी करण्यासाठी देव आज तुझ्यापर्यंत आले आहे. विश्वास ठेव की तुला ते सर्व काही दिल्या जाणार आहे ज्याचा शोध तुम्ही घेत आहात. तुम्ही आर्थिक संपन्नता जुळवून आणू इच्छिता, तुमच्या आयुष्यात ती प्रगती जे काही तुम्हाला साध्य करायचे आहे त्यासाठी मोठी संधी तुम्हाला मिळणार आहे.
तुमचा देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो. जर तुम्ही पुढे पाऊल टाकत असाल तर तुम्ही त्या दरवाजाच्या आत असाल आणि तुम्ही हवे असलेले सर्व काही स्वीकार कराल. तुमच्या इच्छा अपेक्षा वाढी लागल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी एक प्रयत्न करा, कारण त्या केलेल्या एका प्रयत्नाला देव तुम्हाला आशीर्वाद देतील, चमत्कार पाठवतील आणि तुम्ही आनंदी व्हाल. जर तुम्हाला आनंदी व्हायचे आहे, जर तुमचे इच्छित प्राप्त करायचे आहे तर प्रयत्न करणे थांबवू नका. प्रयत्न करत राहा. जो प्रयत्न करतो तो यशस्वी ठरतो. मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुझ्या इच्छा अपेक्षा तू पूर्ण झालेल्या पाहतोस तेव्हा तू अधिक आनंदी असतोस. तुझ्या मुखावर ते तेज मी पाहत आहे. तुझी खूप काही इच्छा जी पूर्ण होण्याच्या स्थितीत आहे ती आता तुला प्राप्त होणार आहे आणि तू अधिक आनंदाने भरल्या जाणार आहे. माझ्या बाळा, माझा हा संदेश आज जरी तुला काही गोष्टी पडद्याआड जाणवत असतील पण ते सर्व काही घडणार आहे. तुम्ही इच्छित अपेक्षित प्राप्त करणार आहात, सुखी होणार आहात, आनंदी होणार आहात. त्यासाठी कर्म करा आणि कर्मात अधिक चांगल्या कर्मांची निवड करा. देव तुम्हाला साथ देत आहे. मी तेव्हाच तुला साथ देतो जेव्हा तू सत्याच्या मार्गावर चालतोस, जेव्हा तू तुझे इच्छित मागण्यासाठी माझ्यापर्यंत येतो. घडून येईल, तुझे इच्छित तुला प्राप्त होईल. सुख संपन्नता वाढी लागेल, आनंद तुला मिळणार आहे. त्या आनंदासाठी सज्ज हो. होय, मी तुझा देव आज तुझ्यापुढे हा संदेश देत आहे. जर तू मला माऊली म्हणून हाक मारतोस तर तुझ्यावर आनंदाचा वर्षाव होईल, तुझे सुख वाढू लागेल. तुझ्या अपेक्षापूर्तीचा आज दिवस आहे. तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. उद्या सकाळी तुम्ही जेव्हा उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल. जर तुम्ही ती इच्छित बातमी आकर्षित करू इच्छिता तर आत्ताच होय देवा, मी आनंदासाठी सज्ज आहे, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ती जागासुद्धा पवित्र होऊन तिथे जे काही कार्य कराल ते यशस्वी होईल. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकला आहे तर स्वामी माऊलींचा दैवी कृपेचा आशीर्वाद, दैवी कृपेचा हात तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशस्वी करण्यासाठी देव आशीर्वादाच्या रूपात चमत्कार देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.